छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज एम आय मधील रबरी हातमोजे बनवणाऱ्या कंपनीला रविवारी मध्यरात्री लागलेल्या आगीमध्ये सहा परप्रांतीय मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याने छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली तसेच ही आग कशामुळे लागली याची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत सी दोनशे सोळा हे फॅक्टरीला रात्री अंदाजे एक दीड वाजता ही आग लागली आणि या आगीमध्ये सहा जणांचा मृत्यू पावलेला आहे जण जखमी आहे ते किरकोळ जखमी आहे जे ज्यावेळेस आग लागली असत सहाजणं जाग्यावर गेले बाकीच्या जा सात जणांनी उड्या खाऊन त्यांनी जीव वाचवण्याचा प्रयत्न केला ही दुर्दैवी घटना ही घडलेली आहे ही कशी घडली काय घडली याचा सखोल आता सी पी साहेब वगैरे सगळे अधिकारी येऊन याची चौकशी करतील पण जी काही घटना घडली ही दुर्दैवी घड घडलेली आहे आणि विशेष म्हणजे ही जी काही फॅक्टरी ह्या फॅक्टरीमध्ये म्हणजे रेसिडेन्सी म्हणजे वरच हे कामगार राहत होते आता ही घटना कशामुळं घडी का घडी याची चौकशी नंतर होईल पण फॅक्टरीमध्येच कामगार राहत होते तर त्याच्यामुळं ही आग लागल्यामुळं त्यांचा जीव काही जण वाचू शकले नाही म्हणून मला एक सांगायचं सखोल अशी चौकशी केली जाईल आणि जे काही असेल ते निश्चित लवकरात लवकर निष्पन्न होईल काही प्राथमिक कारण आगीचं काही आगीचं प्राथमिक कारण आता ते अजून काही निष्पन्न झालं नाही पण आता सी पी साहेबांची माझी चर्चा झाली इलेक्ट्रिशियनवाले बोलवलेले सगळे त्यांनी बोलवलेले आणि याच्या माध्यमातून आता नेमकी आग काल फॅक्टरी बंद होती आता ही आग लागली कशी हे काही काळाला कारण नाही पण आज निश्चित आपल्याला कळ कामगार सुरक्षेचा प्रश्न देखील नाही नाही कामगार सुरक्षेचा प्रश्न म्हणजे इथं रेसिडेन्सीचा म्हणजे राहण्याचा हा विषय नाही फक्त ही फॅक्टरी चालवण्यासाठी हा लॉट आहे पण ते दुर्दैवानं ते कामगारी दरात होते आणि दुर्दैवाने घटना घडली आणि सहा जण वस्तू पावली तिथे आपण चौकशीमुळे या ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे फायर फायर महत्वाचा आहे जर अशी एक छोट्या कंपनीमध्ये अपघात होत असतील तर मोठ्या कंपन्या त्यांच्या सुरक्षितांचं काय आता सुरक्षेच्या बाबतीत फायरच्या बाबतीत आपण जे सांगितलं त्या बाबतीत सुद्धा मी माहिती घेतो आणि फायर वगैरे गाड्या आहे आपल्याकडे गाड्या आहे पण आता ते अचानकच ही दुर्घटना घडलेली कंपन्यांमध्ये यंत्रणा नाही आग विजवणारी असं म्हणतो कंपन्या मी अनेक वेळा बैठका घेतलेल्या कंपन्याच्या बाबतीत सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा अनेक वेळा चर्चा झाली पण मी सुद्धा आणखीन माहिती घेतो आणि आणखीन काही जर अभाव असेल तर निश्चित आपण त्यांना कसं सहकार्य करता येईल मदत करता येईल या घटनेनंतर तुम्ही सगळे सगळ्या एम आय डी सी आपल्या जवळच्या ज्या चार पाच एम आय डी सी सगळी ही सगळी यंत्रणा आहे का कार्यान्वित या संदर्भात काही सूचना करणार आहात का कुठे सूचना करणार आहे की कुठं काही कार्यान्वित यंत्रणा आहे नाही आहे याच्या बाबतीत आम्ही माहिती घेऊन आम्ही निश्चित जे जे काही कारवाई करता येईल काम करता येईल ते करू आणि मला सी एम साहेबाचा सकाळीच फोन आला आणि मला सुद्धा सकाळी माहिती मिळाली सी पी साहेबांनी सांगितलं कलेक्टर साहेबांनी सांगितलं मी लगेच त्या घटनास्थळी आलो